नमस्कार. आज आपण चंदीगडमधल्या दोन मोठ्या सायबर फसवणुकीच्या घटनाबद्दल बोलणार आहोत. खूप गंभीर प्रकरणं आहेत ही.
हो, आणि यात मिळून जवळपास 1 कोटी 7 लाख रुपयांचं नुकसान झालं लोकांचं.
अगदी. आपल्याकडे याबद्दल काही बातम्या आहेत, काही माहिती आहे. तर यातून हे सगळं नेमकं कसं घडलं, सायबर गुन्हेगारांनी काय पद्धती वापरल्या आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यातून काय शिकायला मिळते हे बघूया.
बरोबर. याचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
ओके. तर पहिली घटना घेऊया. ही सेक्टर 34C मधली आहे. एका महिलेसोबत घडली आहे. आणि रक्कम ऐकून धक्का बसेल, तब्बल 77,42,000 रुपयांची फसवणूक झाली आहे त्यांची.
77 लाख? खूपच मोठी रक्कम आहे ही.
हो ना. आणि यात झालं काय की फसवणूक करणाऱ्याने स्वतःला म्हणजे कोणीतरी सरकारी अधिकारी किंवा कायद्याची अंमलबजावणी करणारा माणूस आहे असं भासवलं. आणि मग डिजिटल अटक केली असं सांगितलं. म्हणजे फोनवर किंवा ऑनलाईनच अटक केल्यासारखं दाखवलं.
बापरे, ही डिजिटल अटकची कल्पनाच खूप भीतीदायक आहे. म्हणजे लोकांना कायद्याची भीती घालून अडकवलं जातंय.
बरोबर. कायदेशीर कारवाई टाळायची असेल तर तात्काळ पैसे ट्रान्सफर करा असा दबाव आणला गेला.
इथेच सगळा खेळ आहे. भीती आणि अधिकाराचा गैरवापर. लोक अशा दबावाखाली पटकन विचार करत नाहीत आणि पैसे पाकवून देतात.
पण मला सांगा, यात लोकांना काय गोष्टी खटकल्या पाहिजेत? म्हणजे हे खरं नाहीये हे ओळखायला काय चिन्ह असतात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही खरी सरकारी एजन्सी, पोलीस वगैरे अटक टाळण्यासाठी किंवा कारवाई थांबवण्यासाठी असं पैशांची मागणी करत नाही. आणि विशेषतः असं फोनवर सांगून तात्काळ बँक ट्रान्सफर करा असं तर अजिबात नाही. फोनवर अटकेत ठेवणं, बँक डिटेल्स मागणं हे सगळं संशयास्पद आहे. रेड फ्लॅग्स आहेत हे.
बरोबर. आणि आता या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नवीन जो कायदा आहे, भारतीय न्याय संहिता म्हणजे BNS, त्यानुसार.
हो, IPC ऐवजी आता BNS लागू झालाय.
हो, त्यात फसवणूक, धमकावणे, तंत्रज्ञानाचा गैरवापर यासंबंधीची कलमं लावली आहेत. पोलीस तपास करत आहेत आता.
डिजिटल पुरावे महत्वाचे ठरतील यात.
आता दुसरी घटना बघूया. ही सेक्टर 37D मध्ये घडली आहे, मनमोहन सिंग सैनी नावाच्या व्यक्तीसोबत. इथे त्यांची 30 लाख रुपयांची फसवणूक झाली.
ही पण मोठी रक्कम आहे.
इथे काय झालं?
इथे दिल्लीतला एक माणूस, सचिन अरोरा नावाचा, त्याने त्यांना एक महागडी कार विकायचा प्रस्ताव दिला.
अच्छा, ऑनलाईन डील होती का?
हो, त्याने आधी विश्वास जिंकला आणि मग कारसाठी आगाऊ रक्कम म्हणजे ॲडव्हान्स ट्रान्सफर करायला सांगितली.
आणि पैसे मिळाल्यावर?
पैसे मिळताच तो गायब झाला. कार काही दिली नाही, संपर्कही बंद.
हा पण फसवणुकीचा एक कॉमन प्रकार आहे. महागड्या वस्तू, विशेषतः गाड्या, घरं वगैरे ऑनलाईन घेताना खूप काळजी घ्यायला हवी.
म्हणजे खात्री केल्याशिवाय मोठी रक्कम देऊ नये, बरोबर. अगदी. विक्रेता कोण आहे, वस्तू खरंच अस्तित्वात आहे का, हे सगळं तपासल्याशिवाय, शक्यतो प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय पैसे देणं टाळावं.
इथे विश्वासाचा गैरफायदा घेतला गेलाय.
या प्रकरणातही गुन्हा दाखल झाला आहे. भारतीय न्यायसंहितेचं कलम 318(4) लावलंय, जे फसवणुकीच्या उद्देशाने केलेल्या व्यवहारांशी संबंधित आहे. तर या दोन्ही घटनांमधून पोलिसांनी लोकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. ऑनलाईन व्यवहार करताना, मोठी रक्कम देताना समोरच्याची ओळख पटवणं गरजेचं आहे.
हो, आणि काही संशयास्पद वाटलं, कोणी दबाव टाकत असेल तर घाबरून न जाता तात्काळ 1930 या सायबर क्राईम हेल्पलाईनवर संपर्क साधावा.
बरोबर. जागरूकता आणि सावधगिरी खूप महत्वाची आहे या डिजिटल जगात.
नक्कीच. सायबर गुन्हेगार सतत नवीन नवीन पद्धती शोधत असतात लोकांना फसवण्यासाठी, कधी भीती दाखवून, कधी आमिष दाखवून.
तर आज आपण चंदीगडमधली ही दोन प्रकरणं बघितली. एका बाजूला डिजिटल अटकसारखी भीतीदायक पद्धत, तर दुसरीकडे महागड्या कारच्या विक्रीत फसवणूक.
गुन्हेगारांच्या वेगवेगळ्या कार्यपद्धती यातून दिसतात.
आणि दोन्हीमध्ये मोठं आर्थिक नुकसान झालं आहे.
हो, आणि एक महत्वाचा मुद्दा जो तुम्ही आधी उल्लेख केलात की नवीन भारतीय न्यायसंहितेनुसार BNS गुन्हे दाखल झालेत. म्हणजे सायबर गुन्हेगारीला सामोरं जायला आपली कायदेशीर यंत्रणाही अपडेट होतीये.
हो, ते खरं आहे.
पण इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणजे ठीक आहे, वैयक्तिक पातळीवर आपण सगळ्यांनी सतर्क राहायलाच हवं, पण त्या पलीकडे जाऊन असे गुन्हे मुळापासून रोखण्यासाठी, मोठ्या प्रमाणावर आळा घालण्यासाठी आणखी काय करता येईल? म्हणजे काही सिस्टेमिक उपाय किंवा आणखी चांगली तांत्रिक सुरक्षा प्रणाली याची गरज आहे का, यावरही विचार व्हायला हवा.
खरंय, फक्त वैयक्तिक सावधगिरी पुरेशी नाहीये कदाचित. सिस्टम लेव्हलवर काय करता येईल हा महत्वाचा प्रश्न आहे.